ओम शांती. 22 जानेवारी 1970ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे शेवट चा कोर्स, मनातील भाव ओळखणे. बापदादा म्हणतात, या दुनियामध्ये आवाज आहे, अव्यक्त दुनियेमध्ये आवाज नाही. म्हणून सगळ्या मुलांना आवाजाच्या पलीकडे नेण्याची बापदादा ड्रिल शिकवत आहेत. एका सेकंदात आवाजात येणे आणि एका सेकंदात आवाजाच्या पलीकडे जाणे, अशा अभ्यासाची आताच्या काळात खूप गरज आहे. जसे जसे अव्यक्त स्थितीमध्ये स्थित होत जातील तसे तसे डोळ्यांच्या इशाऱ्यांनी पण मनातील भाव ओळखता येतील. कोणाशी बोलण्याची गरज पडणार नाही. जसे बापदादांच्या समोर गेल्यावर बापदादा मुलांच्या मनातील ओळखून घेतात. हाच शेवट चा कोर्स असेल. जशी मुखातून भाषा म्हटली जाते तसेच रुहांची रूह रुहान असते. रूह रूहशी गोष्ट करता येते, रूह रूहशी बोलते. यासाठी नेहमी बुद्धी स्वच्छ पाहिजे. बुद्धीमध्ये कोणत्याच प्रकारचं डिस्टर्बन्स नको. मन आणि बुद्धी स्वच्छ आणि स्पष्ट पाहिजे, तेव्हा एकमेकांचे संकल्प आणि भाव जाणता येतील. लाईन क्लिअर असल्याने संकल्पांची मिक्सचरिटी होणार नाही. म्हणून प्रत्येकाला पाहायचे आहे की माझ्या बुद्धीची लाईन क्लिअर आहे का. बुद्धीमध्ये कोणतेच विघ्न नसावे. अटूट, अटल आणि अथक या तीनही गोष्टी जीवनामध्ये पाहिजे. एक जरी गोष्ट कमी असली तर समजायचे की बुद्धीची लाईन क्लिअर नाही. जितकी जितकी बुद्धीची लाईन म्हणजेच पुरुषार्थाची लाईन क्लिअर होईल तितके तितके स्मृतीमध्ये भविष्य स्पष्ट होईल. जसं की वर्तमान स्पष्ट आहे.
ज्यांचा पुरुषार्थ क्लिअर असेल त्यांना भविष्यातील प्रत्येक गोष्ट जवळ दिसेल. जसे की आजकाल टीव्हीमध्ये दाखवतात, स्पष्ट दिसते. जसा सूर्य जेव्हा पूर्ण प्रकाश देतो तेव्हा प्रत्येक गोष्ट स्पष्ट दिसते. अंधकार आणि धुंद सगळं संपून जाते. अशाच प्रकारे जेव्हा सर्वशक्तिमान ज्ञानसूर्याशी अटूट संबंध राहील तेव्हा प्रत्येक गोष्ट स्पष्ट दिसेल. चालता चालता पुरुषार्थामध्ये मायाचा अंधकार वा धुंद येऊन जाते, ज्यामुळे की सत्य गोष्ट लपवली जाते. यासाठी दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. बापदादा म्हणतात, आजच्या या अलौकिक मेळ्यामध्ये सगळे मुलं आलेले आहेत. मुलांना बापदादा कोणती ना कोणती गोष्ट देणारच आहेत. आजच्या या मधुर मिलनमध्ये यादगार म्हणून बापदादा सांगत आहेत, नेहमी शुभचिंतक आणि शुभचिंतनमध्ये राहायचे आहे. शुभचिंतन आणि शुभचिंतक ह्या दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या. शुभचिंतनमुळे स्वतःची स्थिती बनवता येईल आणि शुभचिंतक बनल्याने अनेक आत्म्यांची सेवा होईल. बापदादा म्हणतात, मुलांचे स्नेह जास्त आहे की बापदादांचे जास्त आहे? मुलांच्या स्नेहाचे रूप बदलत राहते. बापदादांचे स्नेह अटूट आहे आणि एकरस आहे. जसे मुलं बापदादांना तीन रूपात पाहतात, तसेच बापदादाही मुलांचे तीन रूप पाहत आहेत. एक पुरुषार्थी रूप, दुसरे संगमचं रूप, संगममधील भविष्यात जे फरिश्ता रूप आहे ते, आणि तिसरे भविष्य देवता रूप. तिन्हीचा साक्षात्कार होत राहतो.
प्रत्येकजण आपापल्या नंबरप्रमाणे संपूर्णताला प्राप्त होत आहेत. म्हणून बापदादा संपूर्ण स्टेज पाहतात, वर्तमान वेळेच्या पुरुषार्थाला पाहतात आणि काय बनणारे आहेत ते पाहतात. सगळ्यांना वाटते बापदादा वतनमध्ये काय करत असतील, पण सर्व्हिसची स्पीड साकार वतनपेक्षा तेज झाली, कारण इथे तर साकार तनचा हिशोब होता, आता तर बंधनमुक्त आहे, स्वतःसाठी पण आणि सर्व आत्म्यांसाठी पण. बापदादा म्हणतात, जेव्हा वाटेल तेव्हा शरीराचे भान बिलकुल सोडून अशरीरी बनून जाणे आणि जेव्हा वाटेल तेव्हा शरीराचा आधार घेऊन कर्म करणे, हा अनुभव करायचा आहे, हा अनुभव वाढवायचा आहे. नेहमी लक्षात ठेवायचे आहे की हे शरीर फक्त सर्व्हिसच्या निमित्त आधार आहे. सगळ्यांनी हा निश्चय ठेवायचा आहे की आम्ही राज्यपद घेणारच, आम्ही नाही बनणार तर कोण बनेल? असे कोटीमधून कोणी आणि कोणीमधून कोणी आम्हीच आत्मा आहेत. वतनमध्ये वेळेचे बंधन नाही. व्यक्त दुनियेमध्ये सगळे बघावं लागते. तिथे सूर्यचंद्रच नाही, रात्र दिवसच नाही, म्हणून वेळेचे बंधन नाही. ओम शांती.